नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील कलानगरचा महागणपती मंडळातर्फे गजमहलची उभारणीची जय्यत तयारी. कलानगरचा महागणपती म्हणून पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले हे कलानगरचा महागणपती या मंडळाच्या वतीने कोणतेही डॉल्बी, फटाके, आतिषबाजी न करता ढोल ताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणामध्ये गणेश उत्सव पार पाडतात. या मंडळाच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी दररोज लाखो भक्तांची गर्दी असते. सदरचा हा गणेश उत्सव पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष सचिन तोडकर, उपाध्यक्ष रोहन सपाटे, कलाकृती संकल्पक अभिषेक वाळवेकर, डिझाईन ऋतुजा मांगलेकर, पंकज डंबाळ व ज्येष्ठ सदस्य तथा मार्गदर्शक सुनील तोडकर, रमाकांत वाळवेकर, शिवाजी सुर्वे, प्रशांत सपाटे, चंद्रकांत मांगलेकर, जयवंत मेहतर असे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.
एक ज्येष्ठ सर्व सदस्यांच्या चर्चेमधून असं ठरलं की यांत्रिक देखाव्याऐवजी मंदिराची कलाकृती, प्रतिकृती या माध्यमातून आपण जावावं. दोन हजार वीस पासून आजपर्यंत आज विविध आपण कलाकृतीला प्राधान्य देऊन एक अतिशय सुंदर असा सेट त्या ठिकाणी उभारण्यात आला आणि नुसताच त्या ठिकाणी कलाकृती न उभारता दररोजची सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि धार्मिक अशा सांस्कृतिक आणि भरगच असे कार्यक्रम त्या ठिकाणी होत आलेले आहेत. ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं फटाक्याला वेगवेगळ्या पद्धतीनं हे कर असं कोणतंही आम्ही त्या ठिकाणी प्रेझेंटेशन सादरीकरण करत नाही. त्याचबरोबर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्याच्यामध्ये जर तुम्ही गाणी बघितला तर भक्तिमय वातावरणातच तुम्हाला त्या ठिकाणी गाणी दिसतील. अशा पद्धतीनं काटेकोरपणानं आम्ही तिची अंमलबजावणी आमचं मंडळ या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर स्वच्छता आणि येणाऱ्या गणेश भक्तांची व्यवस्था, मग ती चप्पल स्टँड असेल, पाण्याची सोय असेल, असे विविध आम्ही त्या ठिकाणी कक्ष केलेले आहेत, प्रसादाचं कक्ष केलेला आहे. अशा वेगवेगळ्या या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था या वर्षीच्या म्हणजे थोडं मागच्या वर्षी आम्ही तिची अंमलबजावणी करू शकलो. ज्या ज्या गणेश भक्तांना अडचणी येतील त्या त्या आम्ही ह्या वर्षी सुद्धा त्याचं सोडवण्याचा आणि त्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
तर यावर्षी मागच्या वर्षीप्रमाणे आम्हाला जो भाविकांचा जो ओघ इथं बघायला मिळाला आणि जे समाधान भाविकांच्या माध्यमातून आम्हाला जे बघायला मिळालं, तर त्यांच्या अपेक्षेप्रमाणे खरी उतरण्यासाठी म्हणून आम्ही त्याच्यापेक्षा पण सुंदर असं काहीतरी करायचं आम्ही योजना आखली. आणि यावर्षी आम्ही मंडळाच्या सगळ्या सदस्यांनी असं ठरवलं की यावर्षी आपण चांगला मागच्या वर्षीपेक्षा चांगल्या पद्धतीने यावर्षी देखावा सादर केला पाहिजे, जेणेकरून लोकांच्या अपेक्षा आमच्याकडनं पूर्ण होतील. आणि यावर्षी तसं ठरवत असताना आम्ही यावर्षी विचार केला की यावर्षी गजमहल केला तर कसं राहील, तर त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग, नियोजन सगळ्या गोष्टी चालू झाल्या आणि गजमहल करण्याचं आम्ही निश्चित केलं. तर गजमहल निश्चित केल्यानंतर त्याचं डिझाईन, त्याचं स्ट्रक्चर, सगळं बाकीच्या सगळ्या गोष्टी जे आणि त्याचं जे नक्षीकाम ज्या पद्धतीनं पाहिजे ह्या सगळ्या नक्षीकामामध्ये मंडळाच्या पोरांनी अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. तर त्याचं वर्णन करायचं जर झालं थोड्या थोडक्यामध्ये तर आपण प्रत्येक पिलरला आपण एक अडीच ते तीन फुटाचे असे हत्ती त्या ठिकाणी दिलेले आहेत. कॉर्नर पीसमध्ये जर तुम्ही बघितला म्हणजे जास्तीत जास्त नक्षीकामामध्ये आपल्याला हत्तीचा वापर कुठं कुठं करता येईल त्या पद्धतीने आपण तिथे हत्तीचा वापर केलेला आहे. आणि या वर्षी आठ फूट स्टेज आपण त्याच्यासाठी दिला आणि वरती आठ फूट स्टेज वरती जवळपास दोन ते अडीच फूट खोल आणि वीस बाय चाळीस फूट एवढा मोठा आपण तिथं जलकुंड तयार केलेला आहे. आणि त्या जलकुंडामध्ये वॉटर फाउंटन आपण आपण दिलेला आहे. यावर्षी तिथं रिअल बर्ड्स म्हणजे राजहंस पक्षी सुद्धा सोडण्याचं तिथं आपलं नियोजन आहे. म्हणजे लोकांना आल्यानंतर हा एक सेटअप आहे असं न वाटता की बाबा खरोखरच मंदिर इथं उभं आहे की काय अशा पद्धतीने त्यांना अनुभूती मिळाली पाहिजे, ह्या पद्धतीनं आमचं सगळं ते नियोजन आम्ही केलेलं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी जर झाला तर बाहेर तुम्ही बघितलं तर बाहेरून पण आपण एंट्रन्स त्याला डाव्या साईडनं आत जायचं, आत गेल्यानंतर देवाचं दर्शन घ्यायचं, महागणपतीचं दर्शन घ्यायचं आणि डावीकडनं उजवीकडनं आपण बाहेर यायचं आणि बाहेर येऊन आपण इथं आउट तिथं करायचं, आपण सगळं तिथं नियोजन लावलं.